आत्ताच जी येवला विधानसभा निवडणूक म्हणजे मतदार जे झालं आहे मतदान, त्यात जे मतदान वाढलेलं आहे, आता ती जी टक्केवारी वाढलेली आहे मतदानाची, त्यात आम्हाला भाऊंना म्हणजे तुतारीला जी वाढलेली जे मतदान आहे ते तुतारीला वाढलेलं आहे आणि ते कमीत कमी भाऊ 30 ते 35 हजारांनी निवडून येतील ही आमची अपेक्षा आहे आणि ठाम 100% मत बी.
जेव्हा जेव्हा आत्तापर्यंत आपण बघितलं व इलेक्शन झालं, त्याच्यात आपण साधारणतः 60-64%, 65% मतदान झालेले आहे. आत्ताचा जर इश्यू टाळला तर 75% मतदान झालेलं आहे. ज्या वेळेला मतदानाचा आकडा वाढतो त्यावेळेला परिवर्तन हे निश्चित घडत असतं आणि परिवर्तन घडतंय म्हणजे भाऊंचा विजय निश्चित आहे आणि भाऊ कमीत कमी 35 ते 40 हजार मतांनी विजय होणार याची 100% आम्हाला खात्री आहे.